चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय आता नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितला आणि टायटल आपण वाचला. आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की 4200च्या दरावर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं. सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये काय 4200च्या दरावर सध्या सोयाबीन विकावं की मग थांबावं. कशात होणार सर्वात जास्त फायदा, 4200च्या दरावर सोयाबीन विकण्यात की मग 4200च्या दरावर सोयाबीन न विकता या ठिकाणी थांबण्यात? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ पाहत असताना जिथं आपणास व्हिडिओ आवडेल तिथं या ठिकाणी व्हिडिओस लाईक करा आणि महत्त्वाचा मुद्दा की जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की 4200च्या दरावर सध्याच्या कंडिशनला काय सोयाबीन विकायला पाहिजे. सध्याचा हा सर्वात यासाठी महत्त्वाचा आहे की सगळ्याकडे आता उरलं सुरलं जे सोयाबीन आहे ते सर्वांनी विक्रीसाठी काढण्याचा विचार केला. पण इथं प्रश्न निर्माण झाला आहे की सध्या मिळणारा दर 4200 रुपयांचा आहे आणि सध्या सर्वजण विकतात. मग अशा परिस्थितीत आपण न विकता थांबलो तर आपल्याला जूनच्या 30 तारखेपर्यंत यापेक्षा चांगला दर मिळू शकतो का? तर या महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात इथं सविस्तर व अचूक उत्तर. आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव $10.50 प्रति बुशेलच्या आसपास आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इथून पुढे सोयाबीनचा बाजारभाव वाढेल याची सुद्धा काही शक्यता नाही. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातून काही असे अपडेट येणार नाही की ज्याच्यामुळे देशात सोयाबीनचा बाजारभाव हा वाढू शकेल आणि याच्यामुळे देशातील सोयाबीनची बाजारभाव पातळी आंतरराष्ट्रीय बाजारामुळे अजिबात वाढणार नाही. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा काय की सध्या सोयाबीनची विक्री ही या ठिकाणी वाढायला लागली. याचं कारण तुम्हाला सांगितलंय की बाबा खत बियाणांच्या खरेदीसाठी कास्तकार बांधवांना पैशाची आवश्यकता आहे म्हणून ते सोयाबीनची विक्री करायला. तर बरं, एकीकडे सोयाबीनची विक्री वाढताना दिसायली तर दुसरीकडे काय व्हायले की खुल्या बियाणासाठी सोयाबीनची खरेदी सुद्धा वाढायली. म्हणजे एकीकडे खरेदी वाढायली, दुसरीकडे विक्री वाढायली, म्हणजे संतुलन राहणार. अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव नजीकच्या काही आठवड्यांमध्ये खूप तेजी दाखवेल याची काही शाश्वती नाही आणि याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये आपल्याला भविष्य काही जास्त उज्ज्वल दिसत नाही. याच्यामुळे 4200चा भाव जरी सध्या मिळत असला तर याच्या त्याच्याकडून पैसे मागण्यापेक्षा 4200च्या दरावरती सध्या सोयाबीनची विक्री करणं आपल्यासाठी फायद्याचं ठरू शकते. याच्यामुळे लक्षात घ्या की सध्या 4200च्या दरावर सोयाबीनची विक्री केली तर आपला होऊ शकतो फायदा.
पण जेव्हा सोयाबीनची विक्री आपण कराल तेव्हा एकच काम करा की आपण ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला या ठिकाणी मिळू शकेल. मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडलाय लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उदयला आपल्याला आवडते युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत करतो मनापासून आभार व्यक्त.